भाजीपाला खरेदीसाठी आलेल्या तरुणाची हत्या. जालना शहरातील जांगडे पेट्रोल पंप समोर भाजी खरेदी करण्यासाठी आलेल्या तरुणाची पाच वाजेच्या सुमारास चार गुंडांनी हल्ला करून हत्या केली. या तरुणाचा या हल्ल्यात चेहरा छिन्नविच्छिन्न झाल्याचं समोर आलंय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोर मात्र हल्ला करून पसार झालाय. जालना जिल्ह्यात गुन्हेगारीचे नवनवीन उच्चांक होत असून आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जांगडे पेट्रोल पंपासमोर एका तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हा तरुण भाजी खरेदीसाठी आला होता, मात्र एका टाटा सुमो गाडीतून आलेल्या चौघांनी तलवारीने आणि हल्ला करून त्याचा अवघ्या दोन मिनिटात खून केला. हा खून झाल्यानंतर स्वतःची टाटा सुमो गाडी घटनास्थळावरून ठेवून घटनास्थळावर ठेवून हल्लेखोर पसार झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून हल्लेखोरांच्या तपासासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत.